चौदा ऑक्टोबरला होते, लक्षात ठेवा ही तारीख. तिथून पुढे आपण बोनस त्यांना दहा दिवस दिलेत, ती आहे चोवीस ऑक्टोबर तारीख. आपण चौदा तारखेला कार्यक्रम आंतरवाली ठेवलाय. शंभर एक एकरपेक्षा जास्त मराठ्यांनो एवढ्या वेळेस मराठ्यांच्या पदरात आरक्षणाचं दान टाकायचं. शंभर एकरातला एक कोपरा सुद्धा मोकळा दिसला पाहिजे, एवढ्या ताकदीने यायचं.
लाख मराठा,
आघात केला आणि नियती कधीही मराठ्यांच्या विरोधातच उठली. आम्ही गरीब असतानाही आम्हाला आरक्षण दिलं गेलं नाही, आम्ही मागास असतानाही आम्हाला आरक्षण दिलं गेलं नाही. आता तुम्ही व्यासपीठच असं ठेवलंय, मला चौकोन हिंडायला लावा लागले तिथले आणखीन आतापर्यंत.
एक मराठा.
या कुंभारी पिंपळगाव परिसर आणि घनसावंगी तालुक्यानं पुरा maharashtra आज हादरला, कारण लाईव्ह चॅनल आहे आज. आणि तुमची एवढी ताकद म्हणल्यावर मी कसंच घरी झोपतोय मग. आधी कोपऱ्यात कडीला बस, आपल्याला ते जमत नाही. तुला काय बोलायचं ना इथं बोल, कोपऱ्यात आणि कापऱ्यात जात नाही. परत मध्येच सांगतेत वरचं आरक्षण घ्या, खालचं आरक्षण घ्या. आज देतो तरी कोणचं, एकदा सांग कोणचं घ्यायचंय. आम्ही मराठे गरीब तरी मराठ्यावर अन्याय. मराठा मागास सिद्ध झाला, कायदा सांगतो जी जात किंवा जो समूह मागास सिद्ध होईल त्याला ओबीसीची पहिली स्टेज पार करता येते. बरोबर का? वरचे आरक्षण पाहिजे का?
हो.
मराठे मागासही सिद्ध झाले तरी मराठ्याला आरक्षण नाही. सरकारनं व्यवसायावर आरक्षण दिलं. उदाहरणार्थ विदर्भातले मराठे शेती करतायत म्हणून त्यांना कुणबी प्रमाणपत्र, त्यांचे आमचे नाते जमतेत, आमचा रोटी बिटी व्यवहार होतो, आमचा आणि त्यांचं रक्त एक आहे, त्यांना आरक्षण आहे, आम्हाला नाही. कारण काय? ते शेती व्यवसाय त्यांचा. मग आमच्याकडे काय समुद्र आहे का? आम्ही का वाटगे आणतो का? आमच्याकडे बी शेतीच आहे ना. व्यवसायावर आरक्षण असेल तर मराठ्यांकडे शेती आहे सर, सगळ्यात मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र द्या म्हणून आपण सरकारला चार दिवसाचा वेळ दिला. जेच मंत्री यायला लागले त्याने असा दणकाच उठेला माया माग. मला काही सुचना, वांग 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 एका एकी यायचं. पण त्यांना माहित नव्हतं मी किती नमुना आहे. त्यांना वाटलं मी असा दिसतो एवढी एवढी दाढी आणि ते गुळ, ते बँड बाजामध्ये खुळखुळे वाजणार असल्यावानी. त्यांना वाटलं आत्ता मोकळं करतो आम्ही याला गेल्या गेल्यास.
ते बूट ताव खाऊन आलं असं तिथं आलं, माझ्या शेजारी बसलं. म्हणलं फक्त इंग्लिशमध्ये बोलायचं नाही बाबा, मराठीत बोलायचं, कारण इंग्लिशचं आपलं काय जुळत नाही, आपल्याला येतच नाही. त्याच्यात काय खरं बोलायला पाहिजे माणसाने, खोटं कम बोलायचं. मला येत नाही तरी एखाद्या शायने घाण गेलो, एखाद्या प्रश्न विचारला मी काय करायचं. ज्या दिवशी सरकारशी चर्चा सुरू केली त्या दिवशी सरकार मान खाली घालूनच वापस गेलं. दुसऱ्या वेळेस असा ताकदवर मंत्री पाठीला की तो गेला की मोकळा माघारीच येत नाही, असं लोक म्हणतात बरं का, मला नाही माहीत. आपली लगेच दणका सुरू झाला मराठ्याच पोरायचा इकडं, आपले दमच धरीत नाहीत. अशी शंका संभ्रम या भयानक यांना. मला ते म्हणले त्या शेजारी जाऊन बसलाय फोटो तो का कोण येऊ, म्हणजे मी कशातच काही नाही. ज्यावेळेस त्या मंत्र्यालाही एकाही माझ्या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही, तो मंत्री सरळ मुंबईला गेला. मग मराठीत म्हणतात मायला खरंच माघारी पाटील खानदान आवलं तिचा दिसतोय, म्हणजे मग मी चांग मग खानदान आवलं तिचा, तवर दीड हजार शा देऊन मोकळे झाले. मराठ्यांनी संभ्रम निर्माण करू नका, आपल्याला उचकवण्याचा प्रयत्न होईल, उचकू नका, जाळपोळ करू नका, उग्र आंदोलन करू नका. मराठ्यांच्या सामान्य पोरांवर केसेस दाखल होत्यात, त्यांना नोकरीला आणि शिक्षणाला अडचण येते, लक्षात ठेवा. नंबर दोन, मराठ्यांच्या एकाही पोरांना आत्महत्या करायची नाही. तुम्ही जर आत्महत्या केली तर ते आरक्षण घेऊन करायचं काय, ते नेमकं द्यायचं कोणाला? तुम्हाला आरक्षण मिळतंय, तुम्ही काळजी करू नका. त्याचं मूळ कारण तुम्हाला आता सांगतो. आपण सरकारला चार दिवस दिले, तो मंत्री आला, आलाच्या आला जीआरच घेऊन आला. वंशावळीच्या नोंदी असणाऱ्या मराठ्यांना प्रमाणपत्र देण्यात येत आहेत, म्हणजे उद्या सकाळपासून सुरू. मला ते वाचिलं मी, म्हणलं मीच नाही त्याच्यात. वंशावळीच नोंदी कोणाकडेच नाही आहेत का कोणाकडे सांगावर हात करून नाही म्हणल्यावर म्हणलं हे तुम्ही माघारी नाहीच, हे गबाळ आपलं तुमचं जमणार नाही. मग मधल्या काळात त्यांनी इंग्लिश बोलणारे काही पाठवले अधिकारी असते कोणतरी, त्यांच्या फाडफाड फाडफाड चार पाच हाणले. म्हणलं तू आपला जमात नाही, तू इथून निघ, तू मराठीत बोल, तो उत्तर देतो. मग सरकार म्हणलं चार दिवसात तुमची मागणी होत नाही. बघा तुम समजून घ्या, हे मुद्दा आपल्यासाठी महत्वाचा आहे, बाकीचं काय व्हायचं असेल ते होईल. मी सांगतो हे मुद्दा आपल्यासाठी महत्वाचा आहे. ते म्हणले तुम्ही म्हणताय ती मागणी चार दिवसात होत नाही, होती पण मग ती टिकणार नाही, काय करायचं सांगा. आरक्षण देता येतं पण जी आर जर कोणी चॅलेंज केला आम्ही जबाबदार नाहीत. म्हणजे अ शांत करा, बडबड करू नका. मग तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं ह्यो मुद्दा तुमच्यासाठी महत्वाचा आहे, मी असन का नाही माहित नाही.
तुम्हाला काय सांगतोय कळतोय ना मी? मी असन का नाही मला माहीत नाही. मी या पाच कोटीत तुमच्यासाठी ह्यो मुद्दा महत्त्वाचा आहे. मी माझ्या बायकोला सांगतानाच सांगितलंय, मी माझ्या कुटुंबाचं सांगायला नाही आलो तुम्हाला इथं. आलो तर तुझा, नाही आलो तर समाजाचा कुकू पुसून तयार राह. सरकारने सांगितलं चार दिवसात जे आर जर काढला तो टिकणार नाही. बघ तर टिकणार नाही तर तुम्हाला आम्हाला एक महिन्याचा वेळ द्यायला लागल. मग तुम्ही जी मागणी केली ती आम्हाला देता येते. आपली मागणी सरसकट maharashtra तल्या मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र द्यायचे. आता ते म्हणतात समिती गेली तिला काही सापडाना. मग समिती काय नेमली तिला काही सापडाना तर बरं नका सापडाना. हैदराबादला उर्दूमध्ये पत्र लिहिलेले, फारसीमध्ये आहेत, मोडी लिपीत आहेत, त्याचा अभ्यास नेला का? सरकारकडे उत्तरच नाही. त्याचा अभ्यास नेला का म्हणलं. मग माझ्यासारखंच झालं ना. मला जर म्हणले मुंबईला चल, हे इंग्लिशचं पुस्तक आहे, याच्यात आरक्षण आहे का बघ, मी असलं तरी नाही म्हणणार आहे, मला वाचताच येत नाही ती. समिती गेल्यावर पुरावेच नाही म्हणणार ना, तुम्ही अभ्यासकच नाही नेले. यांनी जे नाही ते डाव आपल्यावर टाकण्याचा प्रयत्न केला. माझी माता माऊली शांत त्या अंतरवालीत बसली होती. चार चार महिन्याचं लेकरू तिच्या मांडीवर होतं. तिची एकच वेदना होती, पुढच्या काळात माझ्या मराठ्यांच्या पोरांचा मुर्दा पडता कामा नये, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. तिचे सुद्धा तुम्ही डोके फोडून तिला रक्ता बंबाळ केलं. तिचा काय दोष होता? सत्तर वर्षाच्या आजी दंगल करायला येत नसती, नव्वद वर्षाचे बाबा दंगल करायला येत नसते. एका एकाच्या माऊलीच्या डोक्यात सतरा सतरा टाके पडले, पस्तीस पस्तीस गोळ्या आत्ताही मराठ्यांच्या पोराच्या पोटात येत. आत्ताही ते लीलावती हॉस्पिटलला मुंबईला ऍडमिट आहेत. काय केलं आम्ही? आम्ही असं काय पाप केलं की तुम्ही आरक्षण देत नाहीत आणि गोळ्याही आमच्यावरती झाडता? पण त्या माऊलीचं धाडस म्हणायला लागाल. ज्यावेळेस ती हॉस्पिटलमधून फोन करायची त्यावेळेस सांगायचं दादा हात आठवायचं नाही, आमचं रक्त सांडलंय, सांडलं तरी हरकत नाही, पण आता आरक्षणच मिळवायचं, त्याशिवाय आपल्याला थांबायचं नाही. सरकार म्हणतंय चार दिवसात जी आर काढता येतो पण टिकणार नाही, एक महिन्याचा वेळ द्या. आपण त्यांना चाळीस दिवस दिले. आता बंद बंद करायचं काम ठेवलं का? तुम्ही तीस म्हणले आम्ही चाळीस दिला. आता बळबड वळवळच करायची नाही. त्यांचे तीस दिवस चौदा ऑक्टोबरला होते, लक्षात ठेवा ही तारीख. तिथून पुढे आपण बोनस त्यांना दहा दिवस दिलेत, ती आहे चोवीस ऑक्टोबर तारीख. आपण चौदा तारखेला कार्यक्रम आंतरवाली ठेवलाय. शंभर एक एकरपेक्षा जास्त मराठ्यांनो एवढ्या वेळेस मराठ्यांच्या पदरात आरक्षणाचं दान टाकायचं. शंभर एकरातला एक कोपरा सुद्धा मोकळा दिसला पाहिजे, एवढ्या ताकदीने यायचं.
लाख.
शरद पवार म्हणतात ओबीसीच्या कोट्यातून वाटेकरी करणं ओबीसींवर अन्याय. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देणं मला पटत नाही, असे विधान राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलं. ते जळगाव दौऱ्यावर असताना त्यांनी माध्यमांशी बोलताना हे वाक्य केलं आहे. शरद पवार म्हणाले आहेत की ओबीसींच्या कोट्यात वाटेकरी करणं ओबीसींच्या गरीब लोकांवर अन्याय होईल असं काहींचं म्हणणं आहे. हे एकदम दुर्लक्ष करण्यासारखं नाही आहे. त्यामुळे आजची पन्नास टक्क्यांची अट, त्यात पंधरा सोळा टक्के वाढ करून हा प्रश्न सुटेल. यात ओबीसी आणि इतर लोक यात मतभेद नकोत. यांच्यात वाद करण्यासारखा कोणी प्रयत्न करत असेल तर त्याला आमचा पाठिंबा नाही, तर राजकारणातून बाजूला होऊ. अजित पवार जालन्यात मराठा आरक्षण आंदोलकांवर लाठीचार्जचे आदेश राज्य सरकारनं दिल्याचं सिद्ध करावं, आम्ही राजकारणातून बाजूला होऊ अशा शब्दात सरकारने विरोधकांना आव्हान दिलंय. जालन्यातील आंतरवाली सराटी गावातील मराठी आरक्षणाची मागणी करणाऱ्या आंदोलकांवरील पोलीस लाठीमाराचं राष्ट्र महाराष्ट्रभर तीव्र असं पडसाद उमटत आहेत. या प्रकरणी राज्य सरकारच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकार परिषद घेतली होती. यावेळी राज्य सरकारने जालना येथे झालेल्या लाठीमार आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली होती. एकनाथ शिंदे काय म्हणाले होते बघूयात. तर एक उच्चस्तरीय बैठक आम्ही घेतली आहे. जालन्यात उपोषणाची माहिती मिळाल्यानंतर मी स्वतः Manoj Jarange Patil यांच्याशी बोललो होतो. त्यांच्या मागणीवर काम सुरू आहे असं देखील सांगितलं होतं. उपोषणस्थळी आम्ही गिरीश महाजन, रावसाहेब दानवे यांना पाठवून चर्चा केली होती. यापूर्वी maharashtra त मरा मराठा आरक्षणासाठी अठ्ठावन्न मोर्चे निघाले आहेत. त्यावेळेस कायदा सुव्यवस्थेला काहीही गालबोट लागलं नाही. मराठा समाज हा अतिशय शिस्तप्रिय आहे, पण या आंदोलनाच्या आडून काही जण maharashtra तील शांतता बिघडवण्याचं काम करत आहेत. त्यांच्यापासून मराठा समाजाने सावध राहिलं पाहिजे. मनोज जरांगे यांच्या जीवाची काळजी आहे. त्यांची प्रकृती खालावल्यामुळे त्यांना रुग्णालयात नेण्यासाठी अधिकारी गेले होते, पण तिथे दुर्दैवी प्रकार घडला. तिथे दगडफेक करणारा मराठा समाजाचा कार्यकर्ता असू शकत नाही, कारण आपण नेहमी शिस्तीत मोर्चे काढल्यात. पण राज्य सरकार मराठा समाजाच्या पाठीशी उभं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या कार्यकाळात आरक्षण दिलं होतं, पण ते मागच्या सरकारला टिकवता आलं नाही. मागच्या समन्वय समितीत माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण देखील होते, पण त्यांचे त्यावेळी हात बांधले होते का, असं एकनाथ शिंदे म्हणाले. मराठा आरक्षणाच्या बाबत सरकार गंभीर आहे, त्यासाठी इम्पिरियल डेटा गोळा करणं आणि त्याचं काम सुरू आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास आहे हे सिद्ध करावं लागेल. जी घटना घडली तिथल्या पोलीस अधीक्षकांना जिल्ह्याबाहेर पाठवण्याचा निर्णय आम्ही घेतला असं एकनाथ शिंदे यांनी यावेळेस सांगितलं होतं. या प्रकरणाची पोलीस महासंचालकांच्या माध्यमातून सखोल चौकशी सुरू आहे. तिथली वस्तुस्थिती जाणून घेऊन दोषींवर कारवाई केली जाईल. लाठीमारातील जखमींची बिनशर्त माफी मागतो असं देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं होतं. पोलिसांच्या वतीने लाठीचार्ज आणि अश्रुधुराचा प्रयोग करण्यात आला. ही एक दुर्दैवी घटना आहे. अशा प्रकारे बळाचा वापर करण्याचं समर्थन केलं जाऊ शकत नाही. या घटनेत जखमी झालेल्या निष्पाप नागरिकांचे मी शासनाच्या वतीने क्षमा मागतो असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. जालना येथे लाठीमाराच्या मुद्द्यावर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यापूर्वीही पाच वर्ष मी गृहमंत्री होतो, त्यावेळी जवळपास दोन हजार आंदोलनं आरक्षणाच्या संदर्भात झाली, पण त्यावेळी कधीही बळाचा उपयोग केला गेला नाही. यामुळे आताही बळाचा वापर करण्याचं कुठलंही कारण नव्हतं. त्यामुळे सर्वप्रथम ज्या निष्पाप नागरिकांना या बळाच्या वापरामुळे इजा झाली त्यांच्यावर शासनाच्या वतीने मी क्षमा मागतो. मुख्यमंत्र्यांनीही याबाबत उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिलेले आहेत. केवळ या घटनेचं राजकारण होणं योग्य नाही. काही पक्षांनी तसा प्रयत्न केला हे अत्यंत दुर्दैवी आहे. विशेषतः जाणीवपूर्वकरित्या लाठीचार्जचे आदेश मंत्रालयातून आले असा नरेटिव्ह सेट करण्यात आला, पण लाठीचार्जचे अधिकार तेथील पोलीस अधीक्षकांकडे असतात. त्यामुळे एकशे तेरा निष्पाप गोवारी पोलिसांच्या हल्ल्यात मारले गेले. त्यावेळी तो आदेश मंत्रालयातून आला होता का? मावळचे शेतकरी शेतकरी गोळीबारात मृत्युमुखी पडले, त्यावेळी त्यांचे आदेश कुणी दिले होते? त्यावेळी त्यांनी राजीनामा का दिला नाही? घटना मुळात चुकीची आहे, पण त्याबाबत राजकारण करून सरकार हे करत आहे असं दर्शवण्याचा प्रयत्न आहे. एक गोष्ट या प्रकरणात लक्षात घेतली पाहिजे. आरक्षणाचा कायदा हा दोन हजार अठरा साली आपण तयार केला होता. त्यांनी त्यानंतर माननीय उच्च न्यायालयाने तो कायदा मान्य केला होता. देशात आतापर्यंत आरक्षणाचे दोनच कायदे मान्य झाले आहेत. एक म्हणजे तामिळनाडू आणि maharashtra चा. सर्वोच्च न्यायालयाने देखील त्याला स्थगिती देण्यास नकार दिला होता, पण नंतर सरकार बदललं. नऊ सप्टेंबर दोन हजार वीस रोजी त्यावर स्थगिती आली आणि पाच मे दोन हजार एकवीस रोजी तो रद्दबातल करण्यात आला. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे जालन्याला गेले होते. त्यांनी यावर वटहुकूम काढण्यास सांगितलं आहे. पण पाच मे दोन हजार एकवीस नंतर उद्धव ठाकरे एक वर्ष मुख्यमंत्री होते, तेव्हा त्यांनी वटहुकूम का काढला नाही? मागच्या सरकारच्या काळात फक्त आम्ही आरक्षणच दिलं नाही तर ओबीसी समाजाला लागलेल्या सगळ्या सवलती आम्ही दिल्या. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आपण सुरू केलं, त्या माध्यमातून आपण सत्तर हजार लाभार्थी तयार केलेत, त्यातून पाच हजार कोटींचं कर्ज दिलंय, त्याचं व्याज राज्य सरकार भरतंय. सारथी संस्थाही आपण सुरू केली आहे. या माध्यमातून मराठा विद्यार्थ्यांना अर्ध्या फीची परिपूर्ती केली जाते, तसेच हॉस्टेल देखील बनवले जात आहेत.
हॉस्टेल नसल्यास सहा हजार रुपये महिना त्यांना दिला जातो. U P S C, M P S C शिष्यवृत्ती योजना सुरू केली आहे. मराठा समाजात अस्वच्छता निर्माण करण्याचा प्रयत्न आहे असं अजित पवार म्हणाले. आंतरवाली सराटी येथे लाठीमार झाला, आम्ही सर्वांनी स्पष्ट शब्दात त्याचा विरोध दर्शवला. असं व्हायला नको होतं. राज्याच्या प्रमुखांची तीच भूमिका आहे. मात्र इतरांना असे प्रसंग घडल्यानंतर राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करू नये. आरक्षणाचा निर्णय झाल्यानंतर कायद्याच्या चौकटीतही तो बसला पाहिजे. एकनाथ शिंदे त्यासाठी प्रयत्न करतात. सुप्रीम कोर्टाने कोणत्या कारणावरून आरक्षण नाकारलं याचा अभ्यास केला जातोय. आरक्षणाबाबत अतिशय सकारात्मक चर्चा आजच्या बैठकीत झालेली आहे. मराठा समाजाने आंदोलन करावं पण शांततेत करावं. समाजात अस अस्वस्थता निर्माण करण्याचा प्रयत्न आहे असं अजित पवार यांनी यावेळेस म्हटलं. अध्यादेश आल्याशिवाय आंदोलन मागे नाही, मनोज जरांगे. राज्य सरकारकडून मराठा आरक्षणाच्या संदर्भात अध्यादेश आल्याशिवाय आम्ही आमचं आंदोलन मागे घेणार नाही असं मराठा आरक्षण कार्यकर्ते मनोज जरांगे यांनी म्हटलं. राज्य सरकारने घेतलेल्या पत्रकार परिषदेनंतर मनोज जरांगे यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले, राज्य सरकारने मागचेच पाढे पुन्हा वाचलेले आहेत. तर मंडळी, आता भुजबळ काय म्हणतात ते बघूयात. ओबीसींच्या हक्कावर गदा न आणता आरक्षण, ओबीसींच्या हक्कावर गदा न आणता मराठा समाजाला न्याय देण्याचा विचार व्हावा. भुजबळ ओबीसींच्या हक्कावर गदा न आणता मराठा समाजाला न्याय देण्याचा विचार व्हावा असं छगन भुजबळ आणि मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ हे बोललेले आहेत. छगन भुजबळ म्हणाले आहेत की मराठा समाजाला आपण न्याय देऊ याचा विचार करायला हवा, नाहीतर या सगळ्या लढा सुरूच राहणार. कुणीतरी कोर्ट कचेऱ्यात जाईल, आंदोलनं सुरू राहतील, त्यामुळे सगळे सगळेच अडचणीत येतील. छगन भुजबळ पुढे म्हणाले की ओबीसीचं आरक्षण केवळ सतरा टक्के उरलंय आणि या सतरा टक्क्यात चारशे जाती आहेत, त्यामुळे सगळ्यांचीच अडचण होईल. ओबीसीची होईल पण मराठा समाजाची अडचण होईल. पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडून सर्वसाधारण वर्गासाठी दहा टक्के वाढवलं आहेच, मग त्यात आणखी दहा टक्के वाढवा आणि मराठा समाजाला आरक्षण द्या. पटेल, जाट, गुज्जर या सगळ्यांचाच प्रश्न मिटेल. मराठा समाजाचा आरक्षणाला आमचा विरोध नाही, फक्त म्हणणं एवढंच आहे की या सतरा टक्क्यात कुणाच्याच वाट्याला काही येणार येणार नाही, याचा विचार सगळ्यांनी करावा. तर दुसरीकडे maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी जालन्यात उपोषणस्थळी जाऊन आरक्षणाची मागणी करणाऱ्या आंदोलकांची भेट घेतली होती. यावेळी raj thackeray म्हणाले होते की राजकारण्यांच्या नादी लागू नका, हे मी आधीच सांगितलंय. कायदेशीर बाजू देखील समजावून घेतल्या पाहिजे. जालना येथील घटनेत पोलिसांना दोष देऊ नका, कारण त्यांना आदेश देणारे दोषी आहे. सत्तेत नसताना मोर्चे काढता आणि सत्तेत आल्यावर गोळ्या झाडल्या जातात.
फडणवीस म्हणतात राजकारण करू नका, पण फडणवीस विरोधात असते तर त्यांनी काय केलं असतं? मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही, मी आधीच सांगितलं होतं, मला या नेत्यांप्रमाणे खोटं बोलता येणार नाही, मी मुख्यमंत्री यांची भेट घेणार आहे असं raj thackeray यांनी अंतरवाली सराटी येथून सांगितलं होतं. तर मंडळी, हे ते सगळे मुद्दे आहेत जे आताचे महत्त्वाचे राजकारणी जे आहेत त्यांच्याकडनं आलेले मुद्दे आहेत मराठा आरक्षणाच्या संदर्भातले. कुणी म्हणतंय की यांना राजकारणात ओबीसींना ओबीसीमध्ये मराठ्यांना आरक्षण देऊ नये, त्यांना वेगळं आरक्षण देण्यात यावं, असे वेगवेगळे मुद्दे आज आपण पाहिलेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर निश्चित शेअर करा. धन्यवाद.